काय म्हणतेस? नाही.
मशीन चालूच असते. मशीन बंद करा की म्हणतो, नाही म्हणलं मशीन चालूच राहते.
आता तुम्हाला जो समोर साप दिसतोय ना, तर आता नुकतंच रक्षाबंधन झालेलं आहे. इथे मुंबईमध्ये तर रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट केलं, बट त्यासोबत गावी देखील माझ्या दोन बहिणी आहेत, तिकडे देखील आपल्याला जायचं आहे. आणि I know की मी रक्षाबंधन बोलतोय आणि हा व्हिडिओ खूप जास्त लेट टाकतोय मी, मध्ये काही व्हिडिओ आपले प्लॅन होते त्यामुळे हा व्हिडिओ आपला थोडासा लेट येणार आहे. तर आता रात्रीचे वाजलेत 11:15 आणि या टायमिंगला आम्ही जायला निघतोय. बहिणींना माझ्या माहीत नाही की आम्ही गावी येतोय, म्हणून त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. गावी जाऊन त्यांना भेटून रक्षाबंधन सेलिब्रेट करून लगेच आपण रिटर्नसुद्धा येणार आहे. तर आत्ता वाजले 11:15 आणि आम्ही निघालो आहे. प्रतीक्षाचं अजून देखील ऑफिसचं काम चालू आहे, त्यामुळे ती नाही येऊ शकत आहे आपल्यासोबत. आणि मी गावी घेऊन जायला माझे काही कपडे वगैरे काढले, जास्त काय नाही घेऊन जाते. 2 दिवसाचीच ट्रिप आहे आणि त्या ट्रिपमध्येच आपण माघारीसुद्धा येणार आहोत. आणि ही फक्त 2 दिवसाची ट्रिप आहे आणि 2 दिवसात आपण माघारी येणार आहोत, त्यामुळे जास्त कपडे वगैरे कॅरी न करता झटपट तयारी करून पटपट जायला निघूया. आणि आत्ता या आधीची शूट केलेली क्लिप मी पाहिले आणि त्याच्यामध्ये असं दिसलं की यार मी थोडा पण फ्रेश नाही दिसत आहे. त्याचं कारण असं आहे की थोडंसं जागरण झालं माझं कामानिमित्त आणि जागरण करून आम्ही आता निघालो आणि त्यामुळे माझा फ्रेश इतका ॲक्टिव्ह नाही आहे. बट मी आतमधून खूप जास्त ॲक्टिव्ह आहे, कारण यार गावी निघालो आहे, गावी जाणं कोणाला नाही आवडत आहे. त्या ॲक्टिव्हनेस थोडी मी फेसवरती यायला थोडासा वेळ जाईल मला, कारण सडनली आमचा प्लॅन झालेला आहे. आणि काय नाही, निघूया. बहिणीसाठी घेतलेलं गिफ्ट आपल्या श्रीज एंजलच्या रॅपरमध्ये पॅक करून तिला स्पेशल सरप्राईज देणार आहे. ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर ना, जेव्हा कधी आम्ही राईडसाठी बाहेर निघतो किंवा ट्रॅव्हल करण्यासाठी बाहेर निघतो तेव्हा आपल्या एक लगेजसाठी वेगळी बॅग बनतेच बनते, त्यासोबत गिअरसाठी सुद्धा आपली एक वेगळी बॅग बनते. आता यामध्ये मी आणि माझ्या भावाने दोघांनी कपडे एकाच बॅगमध्ये घेतलेत आणि त्या व्यतिरिक्त माझी अजून एक बॅग रेडी झाली, ती म्हणजे माझ्या इक्विपमेंटसाठी, की रायडिंग गिअर की व्लॉगिंग गिअरमध्ये आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी यूज होतात. तर त्यासाठी एक डेडिकेटेड मी बॅग घेतले ज्याच्यामध्ये गोप्रो आहे, जो इकडे तिकडे कुठेही माउंट होऊन आपल्याला छान टाईमलॅप्स किंवा एक वेगळा अँगल यूज करायला होतो. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉवर बँक आणि माईक आणि ट्रायपॉड वगैरे या इतक्या बेसिक गोष्टी ज्या कोणताही व्हिडिओ बनवताना आपल्याला उपयोगी ठरतात, त्या मी नेहमी माझ्यासोबत कॅरी करतो आणि आज देखील मी त्याच गोष्टी कॅरी करतोय. चल येऊ बाळा, बाय. चल येऊ शो ना, बाय, काळजी घे.
हे घे, अंगारा लावा. हे घे. केलं अनलॉक. तर आता 4 ते 5 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी जेव्हा व्हिडिओची सुरुवात करतोय किंवा जेव्हा कुठे बाहेर जायचा प्रयत्न करतो तेव्हा व्हाईट कलरचा आउटफिटच मी घालतो किंवा व्हाईट टी शर्ट मी घालतोय. तर त्याचं कारण असं की मी आत्ता कारने ट्रॅव्हल करतोय, बाईकने सध्या प्रवास नाही करू शकत आहे. पण आपली ही जी कार आहे येलो प्लेट आहे आणि येलो प्लेट जर तुम्हाला ड्राईव्ह करायची असेल तर त्याचा युनिफॉर्म हा व्हाईट आहे, त्यामुळे मला व्हाईट कपडे घालावे लागतात फाईनपासून वाचण्यासाठी. ठीक आहे, आम्ही ऑल सेट आहे आता निघण्यासाठी. खरं तर स्पेशली असं कोणाचं काही काम नाही आहे, आम्ही निघालोय म्हणून हा निघालाय. हा पाटी महेश आहे, त्याचं गाव फलटण आहे पण निघालाय आमच्या गावाला. आणि माझ्या भावाच्या पायाला लागले तरी देखील आम्ही निघालो सगळे गावाला, तरी देखील आम्ही सगळे निघालो गावाला, कारण गावी जायला असं काही स्पेशल कारण आम्हाला लागत नाही. स्पेशल कारण आम्ही घडवतो. घरी सांगून निघालोय की रक्षाबंधनाला बहिणीला भेटायला जायचं आहे आणि याला तर घरचे बोलवत पण नाही, तरी सुद्धा निघालाय, आम्ही निघालोय म्हणून. तर आता निघूया पॉझिटिव्ह नोटवरती. तर गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ.
मोरया, श्री स्वामी समर्थ. बाबा मशीन चालू आहे, पाणी दिलं असतं. मशीन चालू असते, प्रेशर कमी असला चालतं. काय म्हणतो? मशीन चालू असते, मशीन बंद करा की म्हणतो. नाही म्हणलं मशीन चालू तर आता.
5:30 वाजले आता. 5:30 वाजता फायनली पोहोचलो आपण गावी. जी पनवेलवरून गाडी काढली ती चर्चपर्यंत म्हणजे गावापर्यंत मीच चालवली. आणि खरं तर मला गाडी चालवायला आता खूप मजा यायला आणि पोचलो फायनली 5:30 वाजता गावामध्ये. थोडासा पाऊस येऊन गेला, रस्ते वगैरे ओले तिथे. आता गावची हिरवळ आहे ना, एक झोप काढून उठल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. आज इथे गर्दी आणि कालवा खूप जास्त आहे, कारण 4-4 ट्रॅव्हल्स भरून इथे शाळेची ट्रिप आले. माझ्या पाठी जर तुम्ही बघत असाल तर सगळी शाळेची मुलं जेवण करायला बसले जातात, त्यामुळे आतमध्ये जास्त व्हिडिओ करता येत नाही. त्यामुळे बऱ्याच साऱ्या गोष्टी मी तुम्हाला आता व्हॉइस ओव्हरमध्ये सांगतो. धारेश्वर हे सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. इथे रहस्यमय शिवलिंग असून हे ठिकाण लोकांना काशी दर्शनाचे पुण्य देते असं देखील मानलं जातं. येथे धारेश्वर मंदिर, प्राचीन गुहा आणि धबधबा पाहण्यासारखा आहे. तर धारेश्वरमधली लक्ष वेधून घेणारी एक गोष्ट अजून ती म्हणजे माझ्या पाठीचे पडणारं तुम्ही पाणी बघता. सध्या पाऊस कमी असल्यामुळे त्याचा फोर्स इतका नाहीये, बट जेव्हा पाऊस जास्त असतो तेव्हा डोंगरावरून पडणारं खाली पाणी हे प्रॉपर धबधब्यासारखं पडतं आणि ते बघायला इतकं छान वाटतं की वरून पडणारा धबधबा आणि आतमध्ये असलेली कोरलेली गुहा. तुम्ही जर इथे यायचा प्लॅन करत असाल तर पावसाळा हा बेस्ट ऋतू आहे इथे येण्यासाठी, कारण इतकी सगळी हिरवळ आणि हा वरून येणारा धबधबा तुम्हाला इथे बघायला मिळतो. आणि त्यातल्या त्यात तरीसुद्धा तुम्ही जर इथे यायचा प्लॅन करत असाल तर तुम्ही इथे 12ही महिने कधीही येऊ शकता. इथे वेळेचं कसलंही बंधन नाही आहे, पुजारी वगैरे सगळे वरतीच राहतात. जरी तुम्हाला उशीर झाला तरी तुम्हाला आतमध्ये जाऊन दर्शन घेता येतं, कारण पुजारीसुद्धा इथेच राहतात. त्यातलं त्यात जर वेळेचं भान ठेवून यायचं म्हटलं तर सनसेटच्या आधी या आणि सनराईजच्या नंतर. त्यातलं त्यात जर तुम्ही इकडे यायचं म्हणत असाल आणि तुमच्याकडे कार नसेल, बाईक असेल तर टेन्शन घ्यायचं किंवा काळजी करायचं अजिबात कारण नाही. तुमच्या काळजी आणि टेन्शनवरती मी एक उपाय घेऊन आलो, तो म्हणजे ही शिंदे ब्रदर्स टूर्स अँड ट्रॅव्हल्सची असणारी कार. तुम्हाला जर इथे यायचे असेल तर तुम्ही बिनधास्त शिंदे ब्रदर्स टूर्स अँड ट्रॅव्हल्सशी कॉन्टॅक्ट करून ही कार आपली बुक करू शकता. तुम्ही कधी वनभोजन केलंय का? वनभोजन म्हणजे आपण घरून काही खाद्यपदार्थ आणून निसर्गाच्या सानिध्यात येऊन खाणं किंवा निसर्गाच्या सानिध्यात येऊन गरमागरम जेवण बनवून ते खाणं, याला आपण वनभोजन बोलतो. आणि आम्ही आता तेच इथे करणार आहोत आणि ते देखील खूप मस्त अशा लोकेशनला. आणि आपण आता घरून आणलेलं जेवणच खाणार आहोत. बट त्याच आधी मला तुम्हाला ही लोकेशन दाखवून द्यायची आहे की ही लोकेशन किती अप्रतिम आहे ती. दिसलाय की बघतोयस फक्त? खेकडे पकडतोय. जोरात ठेच लागली मला.
Flashback.
इथे जेवायचं ना, तर इथे धबधबा आहे, आणि धबधब्याच्या जस्ट बाजूला बसून आम्ही घरून आणलेला गरमागरम मसाले भात खाणार आहोत. आता भात तर आणलाय मी घरून, बट आम्ही प्लेट नाहीत आणल्या, तर भात आम्हाला आता असाच टोपात खावा लागणार आहे.
एकत्र
सॉरी, भात आम्हाला असा आता डब्यात खावा लागणार आहे.
जुगाड. अरे महेश इकडे दे. शूट करतो. अरे महेशची साडी दिसत.
गावच्या मसाला भाताची क्वालिटीच वेगळी आहे, म्हणजे काही जरी नाही टाकलं ना तरी तो इतका सुंदर बनतो की गावच्या मसाला भाताने कधी पोटच नाही भरत.
त्याला ते डायरेक्ट
कोणाला? मायाला.
अहो कुठून? अहो कुठून? महेशचा सीन आला पाहिजे. वा,
माझ्या शेंगदाणा नाही टाकला वाटतं.
आता घरी गेल्यावर भजी बनवायचो घरी असं काय बोलतो? नाही पाऊस पडतोय आणि भजी नाही खाल्ली तर भावा.
हो द्या चमचा दे पाहिजे त्याला.
नाही आहे काय नाही, आम्ही ह्याच्यात जातो. महेश यम्मी. आमचा महेश वहिनीच्या गावचा, पण आम्ही त्याला लांब ठेवलाय एवढा कुठला बिटला वहिनी जाऊन खबर काढली काय आमची म्हणजे गावची आता. भाऊ कसं लागतंय?
<laughs> साप म्हणजे इरुळा म्हणतो. आता तुम्हाला जो समोर साप दिसतोय ना, क्लिअरली नसेल दिसत तो, बट खूप मोठा आहे, डॉट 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 वाला आहे. बट त्याला आम्ही पाण्यातला साप म्हणजे इरुळा म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला पाण्यातल्या सापाला, मला एकदा नक्की सांगा. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा पाण्यामध्ये पोहायला जातो किंवा अशा कोणत्या ठिकाणी बसतो तेव्हा असे साप आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतात आणि ते बरेच साप बिनविषारी सुद्धा असतात. तुम्ही जर सातारमधले असाल किंवा पाटणमधले असाल आणि तुम्हाला धारेश्वर मंदिर आणि हा वॉटरफॉल जर कव्हर करायचा असेल तर एकदा मला खाली कॉमेंट करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये प्लॅन समजावून सांगेन. आता ओव्हरली आता मला काही गोष्टींची नावं माहीत नाही, त्यामुळे मला तुम्हाला त्या गोष्टी सांगता येणार नाही आहेत. जर तुम्हाला या दोन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या असतील तर नक्की मला सांगा, मी त्याच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला कॉमेंटमध्ये देईन. तर भरपेट मसाले भात खाऊन आम्ही आता निघतोय घरी जाण्यासाठी. खरं तर इच्छा नाही होत आहे घरी जायची, पण पुढची काही कामं आहेत आपल्याला, त्यासाठी जावं लागेल. पण ही अशी लोकेशन बघता कोणाला यार घरी जायची इच्छा होईल, बट काही नाही, काही कामं आहेत त्यामुळे जावं तर लागणार आहे आपल्याला. आणि छान असा रिमझिम रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली. वा, हा असा पाऊस आहे की या पावसाचा त्रास होत नाही आपल्याला. कशी दिसते बघा आपली गाडी.
तुम्ही जर आता लोकेशन बघितलीस, जर तुम्हाला या लोकेशनला यायचं असेल तर दोन रूट आहेत, एक म्हणजे पाटण मार्गे आणि एक म्हणजे जवळ मार्गे. जर जवळ मार्गे आला तुम्ही तर लवकर पोहोचू शकता, पाटण मार्गे आलात तर एक 10 किलोमीटरचा डिस्टन्स जास्त आहे. आणि रस्त्याला नेमबोर्ड लावलेलेच आहेत, लोकेशन एकदम क्लास आहे, ते तर आहेच आहे. पण जर ही ट्रिप जर तुम्हाला माझ्या थ्रू करायची असेल तर खाली नंबर मेन्शन केला आहे, सो कॉन्टॅक्ट करा.
Shinde brothers tours and travels.
आहे का शिंदे बरोबर? जरा जर तुम्हाला ही ट्रिप माझ्यासोबत करायचीच असेल म्हणजेच Shinde brothers tours and travels, तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
तर मित्रांनो, सकाळपासून आपण दोन प्लेसेस पाहिले, एक तर धारेश्वर मंदिर आणि दुसरं म्हणजे वॉटरफॉल. तुम्ही त्याच रोडवरून जर खाली आलात तर तिथे तुम्हाला आणखीन एक वॉटरफॉलसुद्धा बघायला मिळतो. आणि त्याचसोबत व्हिडिओ संपायच्या आधी तुम्हाला मी एक बोनस प्लेस सांगणार आहे आणि तो तुम्हाला न चुकता बघायचा आहे जर तुम्ही या साईडला ट्रॅव्हल करत असाल तर. तो प्लेस आहे आपलं तारळी धरण. तर या प्लेससोबतच्या माझ्या खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत. आम्ही बऱ्याचदा आमच्या गावातून वडापाव वगैरे पार्सल घेऊन येऊन या इथे तारळी धरणावरती बसून खाल्लेले आहेत. आणि त्यासोबत रायडर शास्त्रने एक टेलो ड्रोन घेतलेला, जो DJIचा ड्रोन येतो तो ड्रोन घेतलेला आणि माझ्या गावाच्या वरतीच जस्ट त्याचं गाव आहे आणि त्याच्याकडून तो ड्रोन घेऊन फ्लाय करायला मी या धरणावरती आलो होतो आणि तो कुठून फ्लाय केलेला मी तुम्हाला दाखवतो. तर धरणाच्या जस्ट बाजूला हे बनवलेलं आहे. आता लॉक लावलं यांनी, का माहीत नाही, म्हणजे काहीतरी असेल. तेव्हा जेव्हा आम्ही आलो होतो, यायचो तेव्हा आतमध्ये काहीच नसायचं. तर आम्ही इथून त्या विंडोमधून ड्रोन फ्लाय केला होता आणि पूर्ण इकडे ड्रोन उडवला होता.
आपल्याला बाळा बाळा बाळावर जायचं.
आणि तो वाला ड्रोन इतका लाईट वेट होता की कंट्रोलच्या बाहेरच गेला तो आणि जिथे हवा घेऊन जाईल तिकडे जात होता. मी तर त्या ड्रोनचे होप्स सोडले होते की तो ड्रोन आम्हाला परत मिळेल म्हणून, बट लकीली माहीत नाही काही जादू झाली आणि तो पुन्हा रिटर्न आला आणि नशिबाने त्याचं सेफ लँडिंग झालं आणि मी बाबा लगेच घरी गेलो, कारण ड्रोनसोबतची रिस्क म्हणजे खूप मोठी वाटते. तुम्हाला जर खरंच हा पाटण भाग जर फिरायचा असेल तर मी आता जो रूट फॉलो केला ना, सडावाघापूर रिव्हर्स वॉटरफॉल, तो मी तुम्हाला दाखवला नाही कारण सध्या तितकं पाणी नव्हतं. तर सडावाघापूरवरती रिव्हर्स वॉटरफॉल आहे, तो तुम्ही बघू शकता, धारेश्वर मंदिर बघू शकता. त्यानंतर त्याच रूटला खाली येताना दोन छान असे वॉटरफॉल आहेत, ते देखील करू शकता. आणि तिथून उतरत असताना हे तारळी धरण तर तुम्ही न चुकता बघा. पाण्याची लेवल दाखवतो मी तुम्हाला आता. तरी बघा पाण्याची लेवल, तरी बघा पाण्याची लेवल किती आहे ते.
तर या धरणाच्या चांगल्याशा टाइमलॅप्स मी घेत होतो, बट तेवढ्यात पाऊस पडायला सुरुवात झाली आणि त्यामुळे आपण आता निघतोय पुढे जायला. तर या धरणावरती आल्यावरती माझी एक इच्छा नेहमी अपूर्ण राहते, ती म्हणजे इथून आतमध्ये चालत जायची. माहीत नाही हे सिक्युरिटी रिझनमुळेच बंद असणार आहेत या सगळ्या गोष्टी, बट स्टील हा इतका छान असा वॉकवे बनवला आहे ना, आणि जरी व्हिडिओ करायचा म्हटलं जरी किंवा जरी नुसतं तिथे जाऊन धरण जरी बघायचं म्हटलं ना तरी व्ह्यू एकदम क्लास आपल्याला मिळणार आहे. बट जेव्हापासून हे धरण बांधले तेव्हापासून हे नॉर्मल पब्लिकसाठी बंदच ठेवलं आहे. तो पण नाही गेलास ना कधी?
जाऊ शकतो.
जाऊ शकतो बट <laughs> बांधलाय दरवाजा. हां, त्यामुळे जेव्हापासून आम्ही इकडे येतो तेव्हापासून हे वाला गेट कायम बंदच असतं नॉर्मल लोकांसाठी. त्यामुळे अजूनपर्यंत तरी आम्हाला तिथपर्यंत जाऊन त्या गोष्टी किंवा धरणाचा व्ह्यू बघता नाही यायला. बट काय नाही, इन फ्युचर जर चालू झालं तर आपण नक्कीच ते तुम्हाला दाखवू, कारण इथे बाजूलाच आपलं गाव आहे आणि गावी आलं की या सगळ्या गोष्टी बघणं हे होतच होतं. आणि मी इतक्या वेळा गावी येतो आणि आल्यानंतर सेम सेम प्लेसेसला मी पुन्हा व्हिजिट करतो, कारण इथली एकही प्लेस मला अजिबात बोर करत नाही. आणि या धरणावरती आलात आणि तुम्हाला मासे जर खायचे असतील किंवा मासे तुम्हाला घरी घेऊन जर जायचे असतील तर इथेच मासे पकडले जातात आणि ते या ठिकाणी विकले जातात. तर माशांचा दरसुद्धा इथे त्याने लावलेला आहे 350 रुपये प्रति किलो, 250 रुपये प्रति किलो आणि 200 रुपये प्रति किलो. तर हे सगळे चिलापे आहेत का, काय नाव आहे त्याची?
हा पंगस आहे, ते चिलापी.
अच्छा, तर हा 350वाला चिलापी, 250वाला पण चिलापी आणि हा फंगस ना, आणि हा 200वाला फंगस. तर इथे प्रॉपर फार्मिंग केली जाते. कोलकात्यावरून ते पिल्लं आणतात छोटे छोटे आणि त्यांना या धरणात वाढवलं जातं आणि तेच पुन्हा ते आपल्याला सेल देखील करतात. आणि त्यापैकीच आता आपण काही मासे घेणार आहोत. मी हे म्हणत होतो, आत्ता जे तुम्ही आम्हाला देणार ते तुम्ही आत्ता ठेवलेत की आता ताजे ताजे पकडून देणार?
ताजे जेवण तुमच्या समोर पकडून देणार.
ओके, ठीक आहे.
ते मेलेला मासा आपण विकत नाही. समोर काढणार, किती पाहिजे तुम्हाला तो वजन करून कटिंग करून देणार. कटिंग करायचे एक्स्ट्रा चार्ज आहे 20 रुपये.
आता मी निघालोय या बोटीत बसून आतमधले ताजे ताजे मासे आणायला. याआधी मी बऱ्याचदा या धरणात आलोय, बट हा वाला एक्सपिरियन्स मी पहिल्यांदाच एक्सपिरियन्स करतोय, कारण मी यायचो आणि तिथूनच रिटर्न जायचो. पण आज लकीली की मासे खायची इच्छा झाली, खायची म्हणण्यापेक्षा घेण्याची इच्छा झाली आणि घेण्याच्या निमित्तानेच हा वाला एक्सपिरियन्स आपल्याला घेता येतोय. प्रॉपर त्यांनी सेटअप बनवलेला आहे इथे राहण्यासाठी. इथे कोण असतं? तुम्हीच असता का दिवस रात्र? आता हे जे तुम्ही बनवलं हे स्क्वेअर स्क्वेअर, हे खाली तळापर्यंत आहे
ह्याला पाण्यात घालायच्या आधी
की हे जाळी फक्त तशी आहे?
ही तरंगते सगळी.
डायरेक्ट पण जातो आपल्या गोव्याला वगैरे अंडर वॉटर ड्रायव्हिंगला हाच कॅमेरा आम्हाला.
हा
त्यांचा पण एवढा महागातला नसेल मला वाटतं.
नाही.
कंपनी चायना वापरत आहे. फोटो एवढे क्लिअर पण येतो.
तर त्यांनी एवढ्या मोठ्या धरणामध्ये प्रॉपर हा सेटअप बनवला आहे. आणि यांनी काय केलं नाही, हे जे नेट आहे ते नेट हे असं आहे, खालून मोकळं नाही आहे, असं नेट आहे चारी बाजूनी पूर्ण पॅक, आणि याच्यातच ते मासे जगवतात आणि वाढवतात आणि नंतर ते आपल्यापर्यंत पोहोचतात. यामध्ये पूर्णपणे ब्लॅक चिलापी आहे. आता यामध्ये पूर्णपणे ब्लॅक चिलापी आहे, माझ्या डोळ्यांनी दिसतो आता, पण कॅमेऱ्यामध्ये तितका विजिबल नाही दिसत आहे. त्या लोकांना सवय असल्यामुळे बिनधास्त चालतात त्यावरती, पण आम्हाला जाताना थोडीशी फाटते, भीती वाटते.
ह्याच्या खाली गेला की गेला का?
कशात?
ह्याच्या खाली गेला की गेला?
पिंजऱ्यात पडला की काय नाही, इकडे ओपनला, इकडे ज्याच्यात पिंजरा आहे त्याच्यात पडला की गेला. हे ओपनला सगळं.
तर यामध्ये आम्ही रेड चिलापी आणि ब्लॅक चिलापी घेऊन चाललो घरी. आणि घ्यायचं तर तसं खरंच काही नव्हतं, बट आम्हाला आतमध्ये येऊन बघायचं सुद्धा होतं. आणि इतक्या वेळा इथे आलो, पण हे सगळं एक्सप्लोअर करायचं आमचं बाकी होतं. सो आता घरच्यांना हे सरप्राईज मिळणार आहे की अचानक यार यांनी मासे कुठून आणले.
तुम्हाला जर हा प्रकल्प बघायचा असेल किंवा आवडला असेल किंवा इन फ्युचर जर करायचा असेल तर या प्रकल्पावरती ना गव्हर्नमेंट सबसिडीसुद्धा देतं, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं अनुदानसुद्धा मिळतं. सांगायचं झालं तर हा प्रकल्प आहे एकंदरीत 54 लाख रुपये किंमत आहे, याच्यात 60% तुम्हाला अनुदान मिळतं. तर खूप चांगली संधी आहे जर तुम्हाला व्यवसायात उतरायचं असेल तर. पण मी हे म्हणेन की जर आपण एखाद्या जीवाला पाळतोय, वाढवतोय तर त्यामध्ये सुद्धा खूप जास्त रिस्क असते. जर तुम्ही करायचं जरी म्हणत असाल तर या गोष्टीचं प्रॉपर नॉलेज घ्या आणि मगच यामध्ये उतरा. तर कसं वाटलं बोटीतून एवढ्या आतमध्ये जाऊन?
पहिल्यांदाच गेलो होतो बोटीतून, पडलो बिडलो तर म्हणलं पवायला पण येत नाही, <laughs> गेलो.
पहिल्यांदा 400 फूट खोल आहे हे धरण आणि विदाऊट लाईफ जॅकेट आम्ही ती रिस्क घेतली आणि गेलो. त्या लोकांसाठी तर ते नवीनच होतं, पण आमच्यासाठी थोडंसं
त्या लोकांसाठी ते जुनं होतं
हृदयाची धडधड वाढवणारं काम होतं हे. बट स्टील आम्ही केलं. एक काहीतरी नवीन ॲडव्हेंचर, नवीन एक्सपिरियन्स आम्हाला घ्यायचा होता आणि तो आम्ही घेतला. आज इतके वर्ष झाले इकडे राहतोय, बट या सगळ्या गोष्टींची आम्हाला कल्पना देखील नव्हती आणि आज ते आम्हाला चांगलीच कल्पना आली.
आणि आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन गेलो होतो, त्यांना सांगून गेलो होतो आम्ही येईल का नाही माघारी माहित नाही, गेलो तर गेलो, आलो.
पण आलो आलो. आता इथली अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. इथे बरेच असे प्रकल्प आहेत जिथे हे मासे तुम्हाला मिळतात, बट हेच जर मासे तुम्हाला ताजे बनवून खायचे असतील तर आत्ता जिथे मी उभा आहे, पाठी जर ही लोकेशन तुम्ही लक्षात ठेवत असाल तर याच रोडने सरळ वरती गेल्यावरती काही मिनिटातच तुम्हाला हॉटेल्स चालू होतील जे या धरणातले ताजे मासे पकडून बनवून तुम्हाला खायला देतात. किती भारी ना, जिवंत मासे आपल्यासमोर बघा आणि त्यात जिवंत मासे तुम्हाला तुमच्यासमोर बनवून खायला देतात. याहून सुंदर गोष्ट कोणती असू शकते. आणि आता इथे तर आम्ही नाही खात आहे कारण आम्हाला या सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, त्यामुळे हे सगळं आम्ही केलं. आता मासे वगैरे जाऊन घेऊन आलो, स्वतः घरी जाऊन घरच्यांना ते बनवायला द्यायचे. तर वेळ आली मित्रांनो आता या जागेचा निरोप घ्यायची. पण तुम्ही जर इकडे आला तुम्हाला मासे हवे असतील तर ही पाटी आहे किंवा हा फ्लेक्स आहे, तुम्ही यावरच्या सगळ्या डिटेल्स बघून घ्या. हे सगळे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुम्ही हवे ते मासे त्यांच्याकडून घेऊ शकता. तर आता निघालो आम्ही घरी आणि I hope की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर काही कारणास्तव तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच Shrees Angel चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि श्रीज आणि शिंदे ब्रदर्स टूर्स अँड ट्रॅव्हल्सला बुकिंग द्या आणि आमच्यासोबत फिरा.